जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. या पावसानं संपूर्ण शेत शिवारात पाणीच पाणी झालं. नदी नाले ओढे तर भरून ओसंडून वाहत आहेत. जालना जिल्ह्यात मुबलक पाऊस झाला नव्हता, यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. monsoon पुन्हा सक्रिय झालाय. राज्यात ठिकठिकाणी पाऊस होत आहे. जालना जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव, शेळूद, आनवा, आडगाव, बोभे, जळगाव, सपकाळ या गावांसह इतर परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसलाय. या पावसानं शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. नदी नाले ओढ्यांना तर पूर आलाय. या मुसळधार पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली आहे, तर दुसरीकडे पेरणी झालेल्या शेतात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.